स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहर, कोल्हापूर जिल्ह्यातील आणि महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा, तसंच येणाऱ्या सोमवारपर्यंत संपूर्ण कर्जमाफी करावी अशा मागणीचं निवेदन रासपचे जिल्हाध्यक्ष यांनी तहसीलदारांना दिले. अन्यथा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं आणि त्यांचा सातबारा उतारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. परंतु सरकार स्थापन होऊन एक वर्ष झालं तरी अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला ते तयार नाहीत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणतात की आम्ही असं बोललोच नव्हतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबाबत विचार करायला तयार नाहीत. त्यामुळे राज्याचे माजी पशुसंवर्धन, दुग्धविकास आणि मत्स्य विकास मंत्री महादेव जानकर यांनी महाराष्ट्र राज्यातल्या सर्व तहसीलदारांना सरकारनं कर्जमाफी करण्याबाबत निवेदन दिले. त्यानुसार कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, इचलकरंजी आणि करवीर तसंच वेगवेगळ्या तालुक्यात रासप राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांमार्फत निवेदन सादर करण्यात आले. येत्या आठवड्यात जर प्रतिसाद नाही मिळाला तर पुढील आठवड्यात जानकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे आणि हे आंदोलन उग्र असेल अशा आशयाचं निवेदन देण्यात आले. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कुशाप्पा, इचलकरंजी शहर प्रमुख संजय पोळ, इचलकरंजी सोशल मीडिया प्रमुख मनोहर सातपुते, कोल्हापूर शहर प्रमुख संजय मासाळ तसंच शहरातील आणि वेगळ्या तालुक्यातील राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भारत, जय रासप. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं माननीय मंत्री महादेवरावजी जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्रातील तहसीलदार कार्यालयात शेतकऱ्यांना सरसकट अ, कर्जमाफी व्हावी यासाठी निवेदन देणार आहेत. निवेदन द्यायचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे आणि त्यासाठी आम्ही आज अप्पर जिल्हा अप्पर तहसीलदार हात अ, इचलकरंजी इथं आम्ही निवेदन द्यायसाठी आलो आहोत. तसंच आता हातकणंगले आणि अ, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व तहसीलदार यांच्याकडे आम्ही आता निवेदन देणार आहोत. यापुढं अ, ही जर आमच्या अ, ह्या निवेदनाला प्रतिसाद नाही मिळाला तर पुढच्या सोमवारी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये धरणे आंदोलन करणार आहोत. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये, इलेक्शनच्या आधी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा अ, कोरा करू म्हणून, पण त्यांनी अजून तर काही ती प्रोसेस केलेली नाही आहे. अजितदादा म्हणतात की आम्ही असं बोललोच नव्हतो, तर या तीन तिघांनी मिळून एकत्र यावं आणि हा शेतकऱ्यांचा कोरा त्यांनी म्हटल्याप्रमाणे कोरा करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा.